नगर शहरामध्ये जे वातावरण खराब झालं याचं बॅकग्राऊंड असं आहे की आमचे जे शहरातले आमदार आहेत संग्राम जगताप, त्यांना कुठेतरी मुस्लिम भागातून मतदान नाही मिळालं असं त्यांना वाटतं आणि तेव्हापासून त्यांनी मुसलमानांविरोधात द्वेष पसरवायला सुरुवात केली, वेगवेगळे स्टेटमेंट द्यायला सुरुवात केली. तर हे झाले. त्याच्यानंतर नितेश राणे जे महाराष्ट्रभर फिरून काहीतरी वेगळंच काहीतरी बोलत असतात, तर त्यांच्यावरती कुठेतरी कायद्याचा दबाव राहिलेला नाहीये का?
नाही, हे पहा, भाजपाची जी आहे ना तोडो आणि फोडो हे नीती हमेशा राहिलेली आहे. ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रातले सिच्युएशन इश्यू डायव्हर्ट करण्यासाठी किंवा जाती जातीमध्ये भेद करण्यासाठी सोडलेले काही लोक आहेत, त्यात नितेश राणे आहेत, गोपीचंद पडळकर आहे. आता नवीन नवीन थोडंसं आपल्याला आपलं खुद स्वतःला हिंदुत्व म्हणून घेणारे हे संग्राम जगताप आहेत. विचार करण्यासारखी गोष्ट आहे की जे अजित पवार पुरोगामी महाराष्ट्राचं पुरोगामी विचारधाराचे बोलतात, त्यांचे आमदार इतके भडकाऊ भाषण करतात जेणेकरून दोन समाजामध्ये तेढ होईल, दंगल होईल आणि महाराष्ट्राचं सामाजिक स्वास्थ्य खराब होईल, अशा पद्धतीने स्टेटमेंट देतात. बरं, नंतर त्यांना म्हणतात की आम्ही त्यांना उपदेश केलेले आहेत. उपदेश दिलेल्या 8 दिवसाच्या आतमध्ये बारामतीच्या जवळ यवतच्या ठिकाणी जाऊन हे संग्राम जगताप भाषण करतात आणि त्या ठिकाणी दुसऱ्या दिवशी दंगल उसळते. बरं, हे तसं नाही, एवढं पण नाहीये. त्यानंतर दुसऱ्या दिवशी अजून ते पुण्यामध्ये जातात. मला म्हणायचं हे आहे, त्यांचं जे पुरोगामी आहे ना ते बेगडी आहे, हे फक्त दाखवण्यासाठी. अजित पवार देखील देना कुठे ना कुठे हिंदुत्वाच्या राजकारणावर चालायचं आहे, त्यांना दाखवण्यासाठी हिंदुत्व या हिंदू मतांना अट्रॅक्ट करण्यासाठी असे काही एजंट्स, असे काही लोकांना त्यांनी अपॉइंटमेंट दिलेलं आहे. मला एवढंच म्हणायचं आहे, तुम्ही आमच्या समाजाला म्हणताय ना की उठाव लांडे, उठाव काय दांडे आणि भगाव लांडे, मला त्यांना विचारायचं आहे की त्या गुलाबी पार्टीमध्ये जे नेते आहेत ते कोणते लांडे आहेत? मग ते त्यांना गुलाबी लांडे म्हणायचं का आम्ही? मला तेच म्हणायचं की कमीत कमी यावरती बोलायला पाहिजे, अजित पवारांनी सांगायला पाहिजे. एवढे भडकाऊ भाषण होत आहेत इथं, पुरोगामीचं हे करून नाटक करून धर्मनिरपेक्षतेच्या नावावरती अहमदनगरमध्ये तुम्ही इलेक्शन जिंकून येत आहे. पूर्ण शहराचं वातावरण गढूळ असताना इथल्या जे खासदार आहेत त्यांचं एक काम होतं की समाजामध्ये जाऊन शांती प्रस्थापित करावी, दोन्ही समाजांचं कसं सामंजस्य होईल या ठिकाणी त्यांनी बैठका घेणं अपेक्षित होतं. कुठं आहेत ते? म्हणजे तुमच्या एका परिवारासारखं तुमचा जिल्हा असतो, त्या ठिकाणी एवढं काही वादग्रस्त होत असताना तुम्ही त्याच्यावर गप्पा आहात, म्हणजे तुमच्या भूमिकेवरती काय शक घेऊ नये? म्हणजे इकडं ते राष्ट्रवादी ते घड्याळाचं असू दे किंवा राष्ट्रवादी तुतारीचं असू दे, दोन्ही राष्ट्रवादीच्या नावावरती मुस्लिम प्रश्नावरती तुम्ही गप्पच बसताय, कारण मुस्लिम समाजाचे प्रश्न तुमच्यासाठी प्रश्नच नाहीत. आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये मुस्लिम समाजाला वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळे घटनाक्रम घडवून धार्मिक तेढ निर्माण करून वेठीस धरण्याचं.